केकत निंभोरा गावात पारंपरिक उत्साहात दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून दुर्गा देवीचे विसर्जन करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या निनादात आणि जय दुर्गा माताच्या जयघोषात देवीची मिरवणुकीस काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिला मंडळींनी पारंपरिक पोशाखात फुलांची आरास व ओवाऱ्यांनी देवीची महाआरती करून मिरवणुकीची सुरुवात केली. पुरुष भक्तांनी टाळ मृदुंगाच्या तालावर नृत्य करत दिंडी सोहळ्याला उत्साहपूर्ण रंगत आणली. या सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे एकता मित्र मंडळने गावासाठी एक आदर्श तयार केला. विसर्जन सोहळ्यात कोणताही गोंधळ किंवा अव्यवस्था न होता सर्व काही शिस्तबद्धरित्या पार पडले. गावातील प्रत्येक घटकाचा सहभाग असल्याने हा सोहळा खऱ्या अर्थाने एकतेचे प्रतीक ठरला. विसर्जन मिरवणूक गावातील मुख्य रस्त्याने काढून विसर्जन घाटावर पोहोचली. देवीचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या निनादात देवीला निरोप देण्यात आला. गावातील लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या विसर्जनात उत्साहाने सहभाग नोंदवला.